नमस्कार, Yogita's Kitchen Recipe आपलं स्वागत आहे. आज आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी अस्सल गावरान आणि अगदी सोप्या पद्धतीने भोगीची भाजी आणि तीळ लावून बाजरीची भाकरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर सुरुवात करूया. भाजीसाठी मी अर्धा वाटी हरभरा, अर्धी वाटी पावटे, अर्धा वाटी शेंगदाणे भिजवून घ्यायचे आहेत. अर्धा वाटी ताजे मटार, एक वाटी कांद्याची पात बारीक चिरून घेतली आहे. अर्धी वाटी गाजर फोडी करून घेतले आहेत. अर्धा वाटी तुरीच्या शेंगांमधील दाणे घेतले आहेत. तसेच एक वाटी घेवडा तुकडा करून घेतला आहे. एक वांग आणि एक बटाटा फोडी करून घेतले आहेत आणि दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. आता गॅसवर मीडियम फ्लेमवर कढईमध्ये एक पळीभर तेल घालूया. तेल गरम झाल्यावर एक टेबलस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावर एक टेबलस्पून जिरे घालूया. तसेच एक चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून परतून घेऊया. आता ह्यामध्ये एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर घालून परतून घेऊया. मसाले परतून झाल्यावर दोन बारीक चिरलेले कांदे आणि दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालूया आणि छान मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे कांदा सॉफ्ट होईल. आता यामध्ये पावटे, हरभरा, शेंगदाणे घालून मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये फोडी करून घेतलेले वांगे, बटाटे, गाजर, बारीक चिरलेली कांद्याची पात, घेवड्याचे तुकडे घालूया. आता ह्या सर्व भाज्या तळापासून वरपर्यंत व्यवस्थित चार ते पाच मिनिटांपर्यंत परतून घ्यायचे आहेत. यामुळे हा मसाला भाज्यांना छान लागतो, आतपर्यंत छान मुरतो. भाजी चार ते पाच मिनिटे परतून झाल्यावर चमचाभर तीळ आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या भाजीला गरम पाणी घालायचं आहे. कढईवर झाकण ठेवून त्यात पाणी ओतूया. पाणी गरम झाल्यावर भाजीमध्ये घालायचं आहे.
आता झाकण लावून छान भाजी शिजेपर्यंत शिजवून घेऊया. चार ते पाच मिनिटं झाली आहेत. झाकण उघडून पाहूया. भाजी छान शिजली आहे. भाजीवर कोथिंबीर घालूया आणि मिसळून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर चमचमीत अशी भोगीची भाजी तयार झाली आहे. आता बाजरीची भाकरी बनवूया. भाकरीसाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. दोन मिनिटं पीठ मळल्यानंतर अशा प्रकारे पिठाचा एक गोळा घेऊन त्याची पाळी करून घेऊया. चमचाभर तीळ वरून भुरभुरून आणि पीठ लावून अशा प्रकारे हाताच्या पंजाने भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी भाजण्यासाठी तवा छान हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे. तीळ लावलेली बाजू खालच्या बाजूला तव्यावर घालायची आहे आणि वरच्या बाजूला थोडं पाणी लावायचं आहे आणि भाकरी मिनिटभर भाजून घ्यायची आहे. मिनिटभर भाजून झाल्यावर भाकरी उलटून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून झाल्यावर परतून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. अशा प्रकारे बाजूच्या कडा उलटण्याने दाबून भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता भाकरी छान फुगायला सुरुवात झाली आहे. तर अशा प्रकारे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.